हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज आपण मिरची आणि लिंबूचं लोणचं बनवणार आहे. त्यासाठी साहित्य बघा. सफेद मिरची म्हणजे जरा कमी तिखट मिरची घेतली थोडीशी. हे बघा, पावशेरला थोडीशी कमी आणि तिखट मिरची त्यात आपल्याला मिक्स करायची थोडीशी, म्हणजे तिखटपणा येतो. त्यासाठी साहित्य बघा, हे लिंब चिरून बी काढून घेतले आणि हा खडा मसाला हे बघा, असा घरी बनवलाय मी, धने खडे मसाला भाजून. हे बघा, खलबत्त्यात कुटून घेतलाय, त्या खलबत्त्यात घेतलाय कुटून. आणि आबडधोबड लसूण घेतलाय आपण टेचून. ही लाल मिरची पावडर, हळद आणि ही मोहरी आहे, साल काढलेली मोहरी आहे ती मिळती, ती आणली मी. आणि थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे, तर गॅस पेटवलाय मी, तेल टाकते थोडंसं. तेल तापून द्यायचं आपल्याला. तेल तापलंय आता आपलं. हे बघा, जिरे टाकून घेते. भाजली आपली, आता आपण लसूण टाकणार आहे. बघा, आबडधोबड ठेचलेला लसूण. ही मोहरी पण आपण त्यातच टाकणार आहे, म्हणजे भाजती त्याला चांगली. आता ही हळद आणि लाल तिखट टाकणार आहे आपण. ही गरम मसाला टाकायचा आपल्याला, घरी केलेला बनवलाय मी, तुम्हाला दाखवले. धने खडा मसाला सगळा भाजून मी कुटलाय खलबत्त्यात. आता या मिरच्या टाकायच्यात आपल्याला, जरा परतून घ्यायच्यात मिरच्या चांगल्या. मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं.
स्टार्ट.
थोडंसं लिंबू पिळणार आहे आपण याच्यात. आता या लिंबाच्या फोडी पण टाकणार आहे मी. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला, हलवून घ्यायचंय आपल्याला चांगलं. थोडंसं शिजवून घ्यायचंय. मस्त लागतं टेस्टी लिंबू आणि मिरचीचं लोणचं. गार झाल्यानंतर भरून ठेवायचं आपण बरणीत.
झाकून ठेवायचं आपल्याला थोडंसं. हे बघा, मस्तपैकी मिरची लिंबूचं लोणचं तयार आहे. आता हे थंड चांगलं होऊन द्यायचं आणि नंतर आपल्याला बरणीत भरून ठेवायचं. तर कसं झालं मिरचीचं आणि लिंबूचं लोणचं ते मला कमेंट करून सांगा, तुम्ही कसं बनवता. थोडीशी हे करून घ्यायची मिरची. तर कशी झाली सांगा लिंबू मिरचीचं लोणचं. मस्त तोंडाला पाणी सुटायला लागले, पण खोकला येतोय, कसं खायचं. त्यांना लय आवडतं म्हणून केलंय मी माऊलीच्या बाबांना. हे बघा, आता डब्याला नेऊन नेऊन घरी खाऊन 2 दिवसात संपवणार. चला तर मग कसं झालं लोणचं सांगा कमेंट करून.